India times न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. पाहूया शहरातल्या ठळक घडामोडी. अंबरनाथ युवासेना शहर संघटक चंद्रकांत मोटे यांची महाराष्ट्र शासनातर्फे विशेष कार्यकारी अधिकारी म्हणून नियुक्ती. सदर नियुक्तीबाबत विविध क्षेत्रातून त्यांच्यावर अभिनंदनाचा वर्षाव. युवा सेनेच्या माध्यमातून आयोजित अनेक सामाजिक उपक्रम तसेच दांडगा जनसंपर्क, नागरिकांच्या समस्या सोडवण्यासाठी कटिबद्ध भावनेतून सातत्यपूर्ण स्वरूपात अविरत प्रयत्न, वेळी अवेळी नेहमीच मदतीला धावणारं आश्वस्त मितभाषी व्यक्तिमत्व, तसेच प्रामुख्याने लोकसभा निवडणुकीअंतर्गत पक्षाच्या माध्यमातून टाकण्यात आलेल्या सर्वस्वी जबाबदाऱ्या यशस्वी नियोजनात्मक प्रणालीच्या माध्यमातून राबवणारा पक्षाचा प्रामाणिक कार्यकर्ता अशा व इतर अनेक निकषांवर युवा सेनेचे शहर संघटक चंद्रकांत मोटे यांची विशेष कार्यकारी अधिकारी म्हणून नियुक्ती. जमिनीवर कार्य करणाऱ्या एक सामान्य कार्यकर्त्याची दखल घेत राज्य शासनाच्या माध्यमातून सदर नियुक्तीबाबत मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे तसेच आमदार डॉक्टर बालाजी किणीकर यांचे आभार. युवा सेनेचे शहर संघटक चंद्रकांत मोटे यांची प्रतिक्रिया. युवा सेनेचे शहर संघटक चंद्रकांत मोटे यांची महाराष्ट्र शासनातर्फे विशेष कार्यकारी अधिकारी म्हणून नियुक्ती करण्यात आली असून सदर नियुक्तीबाबत विविध क्षेत्रातून चंद्रकांत मोटे यांच्यावर अभिनंदनाचा वर्षाव होत आहे. युवा सेनेच्या माध्यमातून आयोजित अनेक समाजोपयोगी उपक्रम तसेच दांडगा जनसंपर्क, नागरिकांच्या समस्या सोडवण्यासाठी नेहमीच आग्रही, वेळी अवेळी मदतीला धावणारं आश्वस्त मितभाषी व्यक्तिमत्व अशी चंद्रकांत मोटे यांची ओळख असून लोकसभा निवडणुकीअंतर्गत पक्षातर्फे टाकण्यात आलेल्या सर्वस्वी जबाबदाऱ्या यशस्वी नियोजनात्मक कार्यप्रणाली राबवित पक्षाची ध्येयधोरणे तथा विचारधारा तळागाळापर्यंत पोहोचवणारा प्रामाणिक ग्राउंड लेवलवरील कार्यकर्ता अशा व इतर अनेक निकषांवर चंद्रकांत मोटे यांची राज्य शासनातर्फे विशेष कार्यकारी अधिकारी म्हणून नियुक्ती करण्यात आली आहे. सदर नियुक्तीबाबत आपली प्रतिक्रिया व्यक्त करताना युवा सेनेचे शहर संघटक चंद्रकांत मोटे यांनी तळागाळात कार्य करणाऱ्या पक्षाच्या सर्वसामान्य कार्यकर्त्याला सदर नियुक्तीबाबत बळ दिल्याने सर्वसामान्यांचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे तसेच आमदार डॉक्टर बालाजी किणीकर तथा जिल्हाप्रमुख गोपाल लांडगे यांचे विशेष आभार मानले असून पक्षाच्या सर्व ज्येष्ठ श्रेष्ठ तथा वरिष्ठ नेत्यांच्या मार्गदर्शनाखाली सदर समाजसेवेचा वसा अविरत कायम ठेवीत राज्य शासनातर्फे टाकण्यात आलेल्या सदर नियुक्तीरूपी जबाबदारीला सर्वस्वी न्याय देण्याचा मानस अंबरनाथ युवा सेनेचे शहर संघटक चंद्रकांत मोटे यांनी व्यक्त केला. Bureau report, India Times News.